भडक भगव्या रंगाचा एक बॉक्स असतो जो प्रत्येक विमानामध्ये बसवलेला असतो आणि त्या विमानाचा जर अपघात झाला तर तो बॉक्स सर्वात महत्त्वाचा असतो, कारण संपूर्ण विमान डॅमेज होऊ शकतं, हा बॉक्स डॅमेज होत नाही. हा भगव्या रंगाचा जरी असला तरी याला Black Box असं म्हटलं जातं. या ब्लॅक बॉक्समध्ये दोन महत्त्वाचे घटक असतात. एक असतो डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि दुसरा असतो कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. आता या दोन्हीचं देखील आपलं आपलं काम आहे. डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डर काय करतो तर विमानाची उंची किती, दिशा कुठली आहे, या विमानाचा वेग किती आहे, या विमानाचे इतर काही महत्त्वाचे पॅरामीटर्स असतात ते सगळे नोट करून ठेवतो. आणि या विमानामधला जो कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर असतो त्याचा आवाजच आहे व्हॉइस रेकॉर्ड करणं. त्या कॉकपिटमध्ये असलेले सगळे आवाज रेकॉर्ड करणं, रेडिओ सिग्नल्स, कम्युनिकेशन जे चाललेलं आहे ते रेकॉर्ड करणं, दोन्ही पायलट एकमेकांशी काय बोलतायत ते रेकॉर्ड करणं, याशिवाय बॅकग्राऊंड नॉईजमध्ये कुठले कुठले आवाज येत आहेत ते देखील रेकॉर्ड करणं हे या कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरचं काम आहे. आता या ब्लॅक बॉक्सबद्दल एक अत्यंत महत्त्वाची माहिती ही आहे की हा ब्लॅक बॉक्स अकराशे डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमानात राहू शकतो, त्याला काहीच होत नाही. याशिवाय तो पाण्याखाली कितीही दबावाखाली जरी आला तरी त्याला काही होत नाही. याशिवाय तो इतर सगळ्या सिव्हिअर कंडिशन्समध्ये आरामात टिकू शकतो. पाण्याच्या खाली जर समुद्राच्या तळाला बुडला असेल तर तो सिग्नल देतो, आपलं लोकेशन सांगायचा प्रयत्न करतो, यातून देखील डेटा रिकव्हर करता येतो आणि त्याला बरोबर काढता येतं. हे सगळं असलं तरी आपण याच्याबद्दल बोलतोय आता, याचं कारण हे म्हणजे आता ए I बीनं एक अपडेट दिलाय आणि त्यामध्ये सांगितलंय की अजित पवारांचा जो अपघात झालाय याच्यामध्ये ब्लॅक बॉक्स डॅमेज झालाय. जी गोष्ट डॅमेज होत नाही तो डॅमेज झालाय आणि त्यांनी सांगितलंय की त्यामुळं आता सध्या तरी कॉकपिटमध्ये नेमकं काय झालं हे समजत नाहीये. याचा अर्थ काय, याच्या मागं नेमकी कोणकोणती कारणं आहेत आणि आता सध्या ए ए आय बीनं काय सांगितलंय, ब्लॅक बॉक्सची सध्याची सिच्युएशन काय आहे ते सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Ajit पवारांचा अपघात झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी हा ब्लॅक बॉक्स रिकव्हर करण्यात आला होता. एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो म्हणजेच ए ए आय बी ही संस्था या अशा प्रकारचे ब्लॅक बॉक्स रिकव्हर करायचं आणि त्याच्यातून डेटा काढायचं हे सगळं काम करत असते. या संस्थेनं अठ्ठावीस जानेवारीला ज्या दिवशी अजित पवारांचा अपघात झाला त्या दिवशी संध्याकाळीच हा डेटा म्हणजे हा ब्लॅक बॉक्स रिकव्हर केला होता, आपल्या ताब्यात घेतला होता. आता सध्या तो दिल्लीत आहे. पण आता त्यांनी एक अपडेट दिला, एक माहिती दिलेली आहे. ती माहिती म्हणजे अशी आहे की एल थ्री कम्युनिकेशन्स या संस्थेकडून हा ब्लॅक बॉक्समधला डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डर बनवलेला होता. याच्यामध्ये जो काही डेटा होता म्हणजे विमानाची उंची, विमानाचा वेग आणि दिशा वगैरे वगैरे या संबंधीचा सगळा डेटा डाउनलोड करण्यात आलेला आहे. अर्थात ही झाली चांगली बातमी. आता याच्यानंतर वाईट बातमी अशी आहे की या विमानामध्ये जे हनीवेल या कंपनीनं बनवलेला जो कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर होता तो मात्र या विमानाचा जेव्हा अपघात झाला त्यावेळेला जे तापमान निर्माण झालं, जे काही ब्लास्ट झाले या विमानामधल्या इंधनाचे वगैरे, या ब्लास्टमुळं जे काही टेम्परेचर झालं या टेम्परेचरमध्ये तो डॅमेज झालाय. म्हणजे आता सध्या त्याच्यामधला जो व्हॉइस आहे, जो आवाज आहे तो बाहेर काढता येत नाही किंवा तो मिळवता येत नाही. यासाठी ही कंपनीनं असं सांगितलं की आम्ही सध्या हनीवेल या कंपनीबरोबर, जी एक अमेरिकन कंपनी आहे, यांच्याशी बोलून हा डेटा मिळवण्याचा प्रयत्न करतोय. थोडक्यात काय तर त्यांच्याकडं डेटा नाही. या विमान अपघाताची सुई पहिल्यापासून एकाच दिशेने होती, ती म्हणजे व्ही एस आर व्हेंचर्स ही जी कंपनी आहे त्या कंपनीकडं. या कंपनीनं मेंटेनन्सच्या बाबतीत एकदम हलगर्जीपणा केलाय. या कंपनीनं जे एअरक्राफ्ट चालवण्याचे जे काही नॉर्म्स आहेत त्याच्या बाबतीत हलगर्जीपणा केलाय. ज्या पद्धतीने विमान बुक केलं, ज्या पद्धतीनं क्लिअरन्स दिला गेला, ज्या पद्धतीनं रनवे ठरवले गेले, या सगळ्या बाबतीत या कंपनीनं आणि या कंपनीच्या पायलट्सनी हलगर्जीपणा केलाय. हे आतापर्यंत जेवढा काही डेटा पब्लिक डोमेनमध्ये आहे तेवढ्यावरून सिद्ध झालंय. याशिवाय या कंपनीचे व्हॉइस रेकॉर्डर बंद असतात असं काही दिवसापूर्वी अगोदरच काही लोकांनी फ्लॅग केलं होतं, म्हणजे सांगितलेलं होतं की या कंपनीचे नक्कीच महत्त्वाचे प्रॉब्लेम्स आहेत. यावेळेला जेव्हा हा अपघात झाला त्यावेळेला सुहेल सेठ यांनी एक ट्विट केलं होतं, त्यावेळेला देखील त्यांनी सांगितलं होतं की ही जी V S R ventures company आहे या कंपनीचं दिल्लीमधल्या अत्यंत महत्त्वाच्या लोकांच्या जवळ आपलं वजन आहे, त्यामुळे या कंपनीला कुणीही काही करू शकत नाही. आणि आता सध्या असंच दिसतंय, या कंपनीचा Black Box जळालाय, या कंपनीचा डेटा रिकव्हर होत नाही आहे, या कंपनीच्या विमानाबद्दल अनेक शंका आहेत, तरी सुद्धा या कंपनीची विमानं कुणीही थांबवू शकत नाही हे सध्या स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे मग इथं रोहित पवारांनी ज्या शंका अगोदरच उपस्थित केल्या होत्या, त्यांनी म्हटलं होतं की नंतर हे म्हणतील की ब्लॅक बॉक्स मधला डेटा मिळत नाही किंवा इतर काही प्रॉब्लेम सांगायचा प्रयत्न करतील, या सगळ्या गोष्टी आता खऱ्या होताना दिसत आहेत. आणि मग आता प्रश्न असा विचारावा असा वाटतोय की हा कॉकपिटमधला जर डेटा मिळाला तर कुणाची अडचण होणार आहे, या ब्लॅक बॉक्समधला डेटा मिळाला तर कुणाची अडचण होणार आहे? कारण व्ही एस आर व्हेंचर्सची अडचण होऊच शकते. याशिवाय व्ही एस आर व्हेंचर्सला मागं घाल पाठीशी घालणारे जे महत्त्वाचे लोक असतील, दिल्लीमध्ये असतील किंवा इतर ठिकाणी असतील, त्यांची देखील अडचण होऊ शकते. याशिवाय महाराष्ट्र सरकारमध्ये किंवा इतर ठिकाणी काही लोकांची नावं याच्या मागं घेतली जात आहेत, काही लोकांच्याकडे संशयानं पाहिलं जातंय. या सर्व लोकांना देखील काही धोका निर्माण होऊ शकतो का? नेमकं या अपघातामधून सगळा डेटा रिकव्हर झाला तर कुणाला त्रास होऊ शकतो असा प्रश्न आहे. कारण अजित पवारांचा मृत्यू झाल्यानंतर पुढच्या काही दिवसात असं वाटत होतं की सगळं काही अलबेल आहे आणि सगळं काही सरळ रेषेमध्ये चालू आहे आणि कुणालाही काहीही पडलं नाही की महाराष्ट्रातल्या एका एवढ्या महत्त्वाच्या नेत्याचा अपघातामध्ये मृत्यू झाला, पण तो अपघात कसा झाला, त्याच्या मागं काही घातपात होता का, याच्याबद्दलची शंका कुणीही उपस्थित केली नाही आणि त्याची माहिती घेण्याचा कुणीही प्रयत्न केला नाही. पण आता सध्या रोहित पवारांनी हे प्रकरण तापवल्यामुळं आता अनेक संस्थांना याच्याबद्दल आपण आन्सरेबल आहोत याची जाणीव झालेली आहे. पण त्यामुळं काय झालंय तर लोकांच्या समोर या सगळ्या गोष्टी यायला लागलेल्या आहेत. अन्यथा या गोष्टीला फक्त एक अपघात म्हणून आतापर्यंत बाजूला ढकललं गेलं असतं आणि व्ही एस आर व्हेंचर्स किंवा इतर जे कोणी लोक असतील, जर हा घातपात असेल तर त्याच्या मागं या सगळ्या लोकांचं आयुष्य व्यवस्थित रा-, चाललं असतं. पण सध्या तरी हे चालताना दिसत नाही, कारण रोहित पवार म्हणतायत की आता मी वेगळ्या मार्गानं म्हणजे प्रायव्हेट डिटेक्टिव्हच्या माध्यमातून या संपूर्ण घटनेची तपासणी करायला मुभा दिलेली आहे किंवा ती ऑलरेडी चालू देखील झालेली आहे. कारण सरकार ज्या वेगानं चाललंय, सी I D ज्या वेगानं चाललंय, यामध्ये नवीन कुठल्या संस्था येत नाहीत, amitshah यांनी रोहित पवारांना वेळ दिलेला नाही, या सगळ्या गोष्टींच्या मधून एक गोष्ट समोर यायला लागलेली आहे, ती म्हणजे कुणालाही काही पडलेलं नाही, फक्त महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनातला हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर द्यावं असं कुठल्याही सरकारला वाटत नाही आहे. त्यामुळं खरोखर रोहित पवार ज्या गोष्टीला म्हणत होते की हा घातपात आहे काय, याबद्दलची शंका आता आणखी बळावलेली आहे, कारण हा ब्लॅक बॉक्समधला डेटा. या संबंधी तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.